पिंपळगाव काळे PM Shri जिल्हा परिषद हायस्कूल शाळेचे विद्यार्थी राज्य स्काउट पुरस्कार परीक्षेमध्ये सहभागी. महाराष्ट्र राज्य भारत स्काउट आणि गाईड्स मुंबईच्या वतीनं राज्य प्रशिक्षण केंद्र छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित स्काउट चाचणी शिबिर दिनांक 2 ते 5 डिसेंबर रोजी शिबिर प्रमुख KL Pawar यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालं. या राज्यस्तरीय राज्य पुरस्कार चाचणी शिबिरामध्ये शाळेचे स्काउटर GT Chavan यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळगाव काळे येथील PM Shri जिल्हा परिषद हायस्कूलचे विद्यार्थी रुद्रसिंह इंगळे, दीपक पारसकार, मोहन पिंजरकार, जय बशिरे, उमेश ढोले, सुपेश वरणकार, प्रबुद्ध गवई या सात विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. यामध्ये 4 दिवसीय राज्यस्तरीय चाचणी शिबिरादरम्यान सहभागी सर्व स्काउट विद्यार्थ्यांची स्काउट गाईड त्रिवार्षिक अभ्यासक्रमावर आधारित लेखी, तोंडी तसेच प्रात्यक्षिक स्वरूपात परीक्षा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. त्यामध्ये प्रामुख्यानं स्काउट गाईडचा इतिहास, राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत, स्काउट गाईड प्रार्थना, नियम, वचन, ध्येय, खूण, हस्तांदोलन, BP, व्यायाम प्रकार, योगा, स्काउट गाईड, ध्वजारोहण पद्धत, होकायंत्र, स्वयंपाकाचं प्रात्यक्षिक, कम्युनिकेशन गेम, हाताच्या सिटीच्या आणि मागच्या खुणा, आग विझवण्याच्या पद्धती, विविध पायोनियरिंग प्रोजेक्ट आणि प्रकारच्या गाठीचे प्रकार, बांधण्या, कॅम्प क्राफ्ट, गाईड प्रोजेक्ट अशा विविध प्रकारच्या कलागुणांना वाव देण्यासाठी प्रावीण्य पदक अभ्यासक्रम, निसर्गात तंबू सजावट आणि निरीक्षण इत्यादी 30 परीक्षा पूर्ण केल्या. तसेच या चाचणी परीक्षेमध्ये पात्र विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्या स्वाक्षरीचं प्रमाणपत्र देखील प्राप्त होतं. हा सन्मान स्काउट गाईड विद्यार्थ्यांचा विद्यार्थी जीवनातील सर्वात मोठा सन्मान असल्यानं सहभागी सर्व स्काउटचे विद्यार्थी परीक्षेत सहभागी होऊन ही परीक्षा देत असल्याची भावना शाळेचे मुख्याध्यापक MD Hendwe यांनी व्यक्त केली. सहभागी विद्यार्थ्यांना बुलढाणा जिल्हा स्काउटर्स आयुक्त RU Shingne, जिल्हा गाईड संघटना KS Pawar madam, scouter Satish Kumar Padulkar, Nilesh Rathod, Babarao Doijad यांचे विशेष मार्गदर्शन तथा शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं सहकार्य लाभलं. RC 24 news मराठीकरिता मंगल काकडे, पिंपळगाव काळे.